42 वर्षानंतर झाली वर्गमित्रांची भेट. बंधमैत्रीचा मेळावा ठरला भावनिक. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या 1983च्या 10वीच्या वर्गमित्रांची तब्बल 42 वर्षानंतर भेट झाली आहे. बंध मैत्रीचा स्नेहसंमेलनात अनेकांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता सर्व वर्गमित्रांचे प्रशालेच्या गेटवर फटाक्यांच्या आतिषबाजीने तसेच जिल्हा परिषद प्रशालेच्या लेझिम पथकाने स्वागत केले. प्रशालेच्या मैदानावर सजवलेल्या व्यासपीठावर या स्नेहसंमेलनाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंठा येथील सेवानिवृत्त शिक्षक हरिरामजी तिवारी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून परभणी येथील दिनकरराव पेडगावकर, श्रीमती ताईबाई भायकर, प्रशालेचे मुख्याध्यापक प्रवीण रांजवण, उपमुख्याध्यापक संतोष चिद्रवार, डॉक्टर प्रभा मोरे आदींची उपस्थिती होती. सामूहिक राष्ट्रगीत गायनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर लक्ष्मण चौधरी यांनी प्रतिज्ञा, रवींद्र देशमुख यांनी वृत्तपत्राचे वाचन, तर जीवन देशपांडे यांनी स्वागत गीत गाऊन कार्यक्रमात रंगत आणली. राजेश बियानी, विष्णू डाके, राजगोपाल काबरा, संजय राखोंडे, सीमा डंख, राधा चौधरी, लक्ष्मण चौधरी, सखाराम सोंगे, जीवन देशपांडे व शिवाजी खापरे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष व पाहुण्यांचा सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. डॉक्टर प्रभा मोरे खैरे यांनी सेवानिवृत्त शिक्षक श्री तिवारी, पेडगावकर व भायकरबाई यांना सन्मानित केले. 1983 बॅचचे जे वर्गमित्रांचे व शिक्षकांचे निधन झाले आहे, त्यांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. कैलास घादगिणे यांनी श्रद्धांजली गीत सादर केले. बंधमैत्रीचा हा लोगो व प्रशालेचे छायाचित्र असलेल्या सन्मानचिन्ह सर्व वर्गमित्रांना शिक्षकांच्या हस्ते यावेळी देण्यात आले. स्नेहसंमेलनात सर्व वर्गमित्रांना मार्गदर्शन करताना श्री पेडगावकर सर म्हणाले की मित्रत्व हे न विसरणारे बिनव्याजी कर्ज आहे. आपल्या जीवनात मित्रांचा सहवास किती महत्वाचा आहे हे विचारातून व्यक्त करण्याचा हा सोहळा आहे. जीवनाला वेगळी कलाटणी देणारा, जुन्या आठवणींना उजाळा देणारा आणि जगण्यासाठी नवीन ऊर्जा देणारा हा प्रसंग आहे. प्रशालेचे मुख्याध्यापक प्रवीण रांजवण यावेळी म्हणाले की बोरी प्रशालेची 1983ची ही बॅच 42 वर्षानंतर एकत्र आली, याबद्दल मी संयोजकाचे कौतुक करतो. या प्रशालेचा मुख्याध्यापक म्हणून आपणास विनंती करतो की या शाळेकडे आपण सतत लक्ष असू द्यावे, शाळेच्या सुधारणांसाठी आपण सहकार्य करावे, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. श्रीमती भायकरबाईंनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय समारोप हरिरामजी तिवारी सरांनी केला. ते म्हणाले, मी तुम्हाला शिकवित असताना कठोर शासन केले, या मागचा माझा जो उद्देश होता तो सफल झालेला मला आपल्याला पाहून दिसत आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे आजच्या पिढीमध्ये विकृती वाढली आहे, तेव्हा आपल्या पाल्यांना, नातवांना या मोबाईलपासून दूर ठेवा आणि हीच माझी गुरुदक्षिणा असेल, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केली आहे.
1983च्या वर्गमित्रांच्या वतीने यावेळी बोरी प्रशालेच्या science lab with digital pen drive software, microscope भेट देण्यात आले. डॉक्टर प्रभा मोरे, संजय राखुंडे, नेमिनाथ जैन, लक्ष्मण चौधरी, प्रभावती नरवडे यांच्या हस्ते मुख्याध्यापक प्रवीण रांजवण यांनी ते स्वीकारले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेमिनाथ जैन यांनी केले. आभार प्रदर्शन विष्णू डाके यांनी केले, तर राजेश बियाणी यांच्या पसायदानाने स्नेहसंमेलनाची सांगता झाली. शेवटी जैन वाचनालयास भेट देण्यासाठी सर्व वर्गमित्रांना वाजत गाजत आणण्यात आले. ग्रंथालयाच्या वतीने गुलाब पुष्प व ग्रंथ देऊन मित्रांचे शाल, पुष्पगुच्छ व ग्रंथ देऊन शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. राजेश बियाणी यांच्या निवासस्थानी स्नेह संमेलनाचा समारोप झालाय. या स्नेह संमेलनात बोरीसह जिंतूर, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, पुणे, भूम, नागपूर, मंगरुळपीर, जालना, मानवत, पेडगाव आदी विविध गावातील वर्गमित्र मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. बोरीतील सर्व वर्गमित्रांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पुढाकार घेतला होता. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.